नमस्कार मित्रांनो, जसा फिनिक्स राखेमधून भरारी घेतो आणि आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या करिअरमध्ये यश मिळवतो, तशीच काही लोक त्या फिनिक्स राखेमधून भरारी घेतल्यानंतर परत अशा काही गोष्टी करतात जेणेकरून त्यांच्या आयुष्याची, करिअरची परत राख होते. त्यामुळे राख टू फिनिक्स टू राख ही जी हा जो आयुष्यक्रम आहे, दिनक्रम आहे, जीवन जीवनक्रम आहे, त्याच्याबद्दल थोडंसं जर आपल्याला बोलायचं झालं, आजूबाजूला ज्या गोष्टी घडतायत, राजकीय जे आपल्याला उदाहरण लान्स आर्मस्ट्रॉंग असतील, बिल कॉस्बी असतील, आसाराम बापू असतील, त्यानंतर टायगर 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 वुड्स असेल, पी सी जॉर्ज असेल असेल शायनी आहुजा असेल, राज कुंद्रा असेल, ललित मोदी असेल, अगदी आपले विजय मल्ल्या असतील, नीरव मोदी असेल, एलिझाबेथ होम्स असेल, थेरानोसची मालकीन, आणि रिचर्ड निक्सन असतील, या हे जे सगळी हार्वे वाईन्स्टाईन असतील, मी टू मुवमेंटवाला, अमर सिंग असेल, कार्तिक चिदंबरम असतील, हे या ज्या गोष्टी आहेत त्यांनी हे बेसिकली काबाड कष्ट करून स्वतःच्या रा स्वतःच्या आयुष्याचं सोनं केलं. सुरुवातीला राखेतून फिनिक्स सारखी भरारी घेतली असं म्हणता येईल. आणि त्यानंतर मात्र काही गोष्टी अशा घडतात ज्यामुळे त्यांनी जे काही आपल्या आयुष्यामध्ये कमावले, ब्रँड इमेज असेल, पैसा असेल, मान मर्यादा असेल, सोशल एस्टीम असेल, समाजामध्ये प्रतिष्ठा असेल, हा जे पॉवर असेल, ताकद असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एका क्षणात किंवा एका आठवड्यात किंवा एका महिन्यामध्ये धुळीला मिळताना दिसतात. हे याच्या मागची कारणं काय असू शकतात? आपल्याला कोणत्याही राजकीय भाष्य करायचं नाही किंवा कोणाबद्दल आपल्याला जजमेंट पास करायचे नाहीयेत. प्रत्येकाची परिस्थिती, प्रत्येकाचा विचार करण्याची प्रवृत्ती, प्रत्येकाचे ऑब्जेक्टिव्ह, प्रत्येकाचे अम्बिशन, महत्वाकांक्षा वेगळ्या असतात. त्यामुळे आणि प्रत्येकाचं बॅकग्राऊंड वेगळं असतं. त्यामुळे जे कंपास आपण आपल्या स्वतःसाठी लावतो, मोरल असतील, फायनान्शियल असतील, सोशल असतील, पॉलिटिकल असतील, ते कंपास, ते निकष आपण सर्वांसाठी सर्वांसाठी लाव लावू शकत नाही. त्यामुळे आपल्या आपला या व्हिडिओचा उद्देश हा हे अंडरस्टँड, हे जाणून घेण्यासाठी आहे की एखादी व्यक्ती किंवा आपल्या आजूबाजूला ज्या असतात किंवा आपण स्वतः एखा आपण काबाड कष्ट करून राखेतून फिनिक्स सारखी भरारी घेतो आणि ती भरारी घेतल्यानंतर आकाशात विहरत न राहता अशी अशी बुद्धी आपल्याला का सुचते, अशी अवदसा आपल्याला का आठवते, जेणेकरून जे काही आपण मिळवले आतापर्यंत त्या सगळ्याची राख रांगोळी होते परत राख राखेतून राखेकडे. हा जो प्रवास आहे तो फक्त महाराष्ट्रापुरता, इंडियापुरता, भारतापुरता किंवा आशियापुरता मर्यादित नसून तो सर्व एक ती मानवी प्रवृत्ती आहे. त्यामुळे याची जी उदाहरणं आहेत ती आपल्याला जगभर सगळीकडे सगळीकडे आढळतात. त्यामुळे डीन जोन्स असेल क्रिकेटमधला, हॅन्सी क्रोनी असेल, हे हे जे प्रकार आहेत त्याच्यापासून आपल्याला काय शिकता येईल? हे जे व्यक्ती असं करतात कॉर्पोरेट्समध्ये सुद्धा जे काही सेक्शुअल हॅरेसमेंट असेल किंवा कॉर्पोरेट स्कॅन्डल असेल किंवा करप्शन असेल, या केस खाली जे ज्यांना आपले जॉब घालावे लागतात, ती त्या व्यक्ती तिथपर्यंत पोहोचण्यासाठी जे काही काबाड कष्ट करतात, त्यानंतर हे हे जी क्षुल्लक गोष्टी आहेत, आपले जे विकार आहेत, मोह मोह, मत्सर, लोभ, भीती यांना बळी पडून हे असे का प्राण्यासारखे का वागतात आणि त्या राख त्या राखेतून परत राखेकडे जे झेपावण्याची जी जी मनोवृत्ती आहे ती अशी का बोट चेपी मनोवृत्ती का असते, तर त्याच्या मागची कारणं काय असू शकतील? तर हे जे आता वाल्मिक कराड साहेबांचं चाललंय किंवा dhananjay mundeचं चाललंय सध्या बीड आणि भारतीय महाराष्ट्रामध्ये राजकारण असेल किंवा समाजकारण असेल किंवा आर्थिक कारण असेल, अर्थकारण असेल, या सगळ्या गोष्टींच्या मागे जरी वाल्मिक कराड हे तात्कालिक कारण असतं तरी पण ही जी मेंटॅलिटी आहे ती सर्वांनाच लागू होते, हे अतिशय महत्वाचं आहे. मग याच्या मागचे कारण काय असू शकतात? आपल्या कोणालाही जरी सध्याची परिस्थिती वाल्मिक कराडात सध्या जरी न्यूजमध्ये असले तर ही मानसिकता जी आहे ती पूर्वापार चालत आलेली आहे आणि पुढे पण अशी चालत राहणार आहे. त्यामध्ये फक्त वाल्मिक कराडांनाच त्यांनाच आपण दोष देतोय किंवा बाकी सगळे संत आहेत असं पण नाही, किंवा वाल्मिक कराड हे संत आहेत आणि बाकी सगळे चुकीचे असं पण नाहीये. त्यामुळे आपण या गोष्टींकडून काय शिकतो? आपण आपल्या आयुष्यामध्ये जे काय आतापर्यंत गमावलंय ते जर घालवायचं नसेल तर काय त्यासाठी काय करावं लागेल? या गोष्टी या गोष्टी महत्वाच्या आहेत. तर हे जी कारणं टिपिकली असतात ती कोणती असू शकतील? एकतर एथिकल लॅप्स किंवा मोरल फिलिंग्स किंवा लिगल व्हायोलेशन्स, म्हणजे जे आपण ज्या आपले आचार, विचार, संस्कृती, संस्कार याच्या किंवा जे समाजाने घालून दिलेले निकष आहेत ते आपण पाळतो का? मग ते इथिकल असतील, मोरल असतील किंवा लिगल असतील, जसं जे राष्ट्राने आपल्याला किंवा राज्याने आपल्याला घालून दिलेले आहेत त्याच्यामध्ये हे जे जजमेंट आहे, एथिकल जजमेंट, मोरल जजमेंट आणि लिगल जजमेंट, त्याला लॅप्स आपण करतो का? त्याची पळवाट काढतो का? त्याला ब्रेक करतो का? असं होतंय का आपल्याकडून? हा पहिला मुद्दा. आणि असं झालं असेल तर ऑब्व्हियसली जे काही त्याचे जे रिपरकशन्स आहेत, परिणाम आहेत, ते आपल्याला भोगावे लागतातच. त्यानंतर दुसरा मुद्दा पब्लिक ट्रस्ट. पब्लिक ट्रस्ट म्हणण्यापेक्षा आपली जी ब्रँड किंवा परसेप्शन किंवा इमेज समाजामध्ये लोकांमध्ये आहे त्याला तडा जाईल असं आपण काय करतोय का? तडा जाईल असं आपल्या हातून काय कृत्य घडतंय का? आणि ते जर घडत असेल तर ते किती लोक, किती कितपत किती लोकांना त्याचा नकारात्मक परि परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत त्यापासून लांब राहिलेलं बरं. हा जो प्रकार आहे पब्लिक ट्रस्ट किंवा पब्लिक ब्रँड किंवा परसेप्शन आपण जेवढी मेंटेन करू आणि जेवढी ती समाज उपयोगी असेल तेवढी ती चांगली असं म्हणता येईल. तिसरा महत्वाचा मुद्दा अनचेक्ड पॉवर किंवा मनी. अचाट पैसा आला, अफाट पैसा आला आणि अचाट पॉवर आली, ताकद हातामध्ये आली, मग ती राजकीय ताकद असेल किंवा व्यावसायिक असेल किंवा सामाजिक असेल किंवा पॉलिटिकल असेल, या ज्या गोष्टी आहेत ते त्या त्या ताकदीचा वापर बेसिकली असं म्हणतात की कोणत्याही व्यक्तीला पॉवर दिल्यानंतर तो ज्या प्रकारे वागतो त्यामुळे त्या व्यक्तीची खरी ओळख आपल्याला कळू शकते. कारण जेव्हा पॉवर नसते, पैशाची असेल किंवा राजकीय असेल किंवा सामाजिक असेल, तेव्हा सगळ्याच व्यक्ती चांगल्या असतात जनरली. त्यामुळे if you if you if you give power to a person, he will show his true colours असं म्हणतो आपण. त्यामुळे अनचेक पॉवर आणि एकदा ही ताकद मिळाली, राजकीय असेल किंवा सामाजिक असेल, आणि त्याला जर कोण अकाउंटेबिलिटी नसेल, ट्रान्सपरन्सी नसेल आणि ह्युमिलिटी नसेल, हे सगळं ही ती पॉवर प्रत्यक्षात करण्यासाठी किंवा लोकांसाठी वापरण्यासाठी, तर मग तर प्रभा- भरपूरसे इश्यूज तयार होतात असं दिसतं आपल्याला. आणि ही अनचेक पॉवर जेव्हा अन- अ- अमर्याद अनियंत्रित ताकद आपल्याकडे येते, त्यानंतर सुरुवातीला आपण स्वतःवरचा ताबा ठेवतो, पण जसं जसं आपल्याला कळतं की अरे आपण काही केलं तरी चालतं, आपल्याला रा- आपल्याला रोखणारा, आपल्याला थांबणार थांबवणारा, आपल्याला विरोध करणारा कोणीच नाहीये. मग त्याच्यामध्ये तुमचा पॉलिटिकल पॅटर्नेज असेल, पॉलिटिक्स राजकीय सपोर्ट असेल किंवा आणि क- आर्थिक सपोर्ट असेल किंवा आपल्या मागे कोणतरी मोठी बलाढ्य व्यक्ती उभी असेल, त्यामुळे पण कदाचित ही अनियंत्रित ताकद यायला लागली आपल्याकडे. मग आपण जे काही करू, हम करे सो कायदा, ही जी मेंटॅलिटी आहे ती मला वाटतं निर्माण होते. आणि त्यानंतर पुढे जो सगळा त्या गोंधळ तयार होतो, मग त्यामधून ॲरोगन्स येतो, मी करेन अहंकार येतो, त्यानंतर कॉम्प्लिसन्सी येते, काही मी काही केलं तरी चालून जातं, कोणीही माझं वाकडं काही काही करू शकत नाही. ही जी मानसिकता आहे ती तयार होते आणि त्यानंतर मग जे गोंधळ होतात ते आपण आजूबाजूला पाहतोय. त्यानंतर त्यानंतर महत्वाचं गोष्ट over delegation or inability to delegate, म्हणजे सगळी कामं आपणच करायची, सगळं कंट्रोल आपल्याकडेच पाहिजे, सगळा ताबा आपल्याकडेच पाहिजे, मी म्हणेन तेच झालं पाहिजे. ही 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 गोष्ट जी आहे त्यामुळे आपण आपली जी कामं इतरांना देऊ शकतो आणि आपली प्रगती होऊ शकते, त्यासाठी विश्वासू साथीदार अ, गोळा करणं महत्वाचं असतं. आणि त्या विश्वासू साथीदारांना साथीदारांना आपली पॉवर, डेलिगेशन ऑफ अथॉरिटी आणि पॉवर दोन्ही करता आले पाहिजे, जेणेकरून ही जी ही जी कामं आहेत ती आपली मंडळी, आपली आपली टीम आहे, आपली टीम आपली टीम ते हे सगळे कामं करू शकतील. असं की काही लोकांना हे काम दुस- किंवा पॉवर दुसऱ्यांना देणं जमतच नाही काय, किंवा काही लोकांना इतकं सगळंच काम दुसऱ्यांना देतात, जेणेकरून तो जो ज्या ज्याच्याकडे आपण काम दिलेलं आहे तो अमर्याद होतो, तो अनियंत्रित होतो, असा प्रकार. काही गोष्टींमध्ये, काही न्यूजमध्ये मी असं ऐकलं की walmik karad जे जेव्हा dhananjay munde या स्पेसिफिक केसमध्ये dhananjay munde जेव्हा पालकमंत्री होते बीडचे, तेव्हा चार वर्ष जी लोकल जे मॅनेजमेंट होतं ते सगळं walmik karad बघत होतं. त्यामुळे हे जे over delegation of authority and power आहे त्याचा पण हा परिणाम आहे का? किंवा काही वेगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या गोष्टी आपणच करतो. दुसऱ्या एखाद्या उदाहरणामध्ये बोलायचं झालं तर सगळी गो- सगळा कंट्रोल माझ्याकडेच पाहिजे, मी डेलिगेट करून काहीच करू शकत नाही. मग त्याचा परिणाम पण होतो कधी कधी, कारण आपण मग ते सगळंच सगळ्या गोष्टी आपण करत असताना काही गोष्टींमध्ये चुका होतात आणि मग आपण एक्सपोज होतो. त्यानंतर poor decision making in crisis situations, निर्णय घेण्याची क्षमता जी आहे, प्रत्येक प्रत्येक व्यक्तीची एक उंची असते, मानसिक, शारीरिक, आर्थिक आणि बौद्धिक. त्या उंचीच्या बाहेर तो जाऊ शकत नाही. त्यामुळे प्रत्येक माणसाची जी ग्लास सिलिंग असते तिथपर्यंत तो काम करू शकतो. त्यानंतर जेव्हा त्याच्यावरची जबाबदारी दिली जाते तेव्हा तो एक्सपोज होतो, तेव्हा तो चुका करू लागतो.
कारण त्या त्या लेवलला निर्णय घेण्याची क्षमता त्याची नसते. त्यामुळे त्यांनी त्याला मदत करता येईल का आपल्याला, किंवा तो कोणाची मदत मागेल का, या ज्या गोष्टी आहेत त्या अतिशय फ्लुइड असतात, त्या गोष्टी कळणं महत्वाचं. त्यामुळे आणि स्पेशली जेव्हा सगळ्या गोष्टी दैनंदिन रुटीनमध्ये चालू असतात तेव्हा निर्णय घेण्याची क्षमता तुमची पारखली जात नाही किंवा चेक केली जात नाही. जेव्हा परिस्थिती हाताबाहेर जाते किंवा परिस्थिती अनियंत्रित अनियंत्रित होते तेव्हा तुमची डिसिजन मेकिंग कॅपॅसिटी जी आहे, निर्णय निर्णय क्षमता, तिचा कस लागतो. आणि यावेळी आपली जर उंची तेवढी नसेल, खोली तेवढी नसेल, मानसिक आणि बौद्धिक आणि आकलनाच्या मानाने, तर मात्र आपण एक्सपोज होतो आणि मग आपण आपल्याला खाईमध्ये ढकललं जातं, असा प्रकार येतो. त्यानंतर फेल्युअर टू हँडल फेल्युअर. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला सक्सेस मिळेल असं काही गॅरंटी कोणाला देता येत नाही किंवा नसतंच तसं. तेव्हा आपण ज्याप्रमाणे यश मॅनेज करतो त्याचप्रमाणे अपयश पण मॅनेज करता येतं का आपल्याला? का अपयश आल्यानंतर आपण चिडचिड करतो, आपल्याला खुन्नस कोणावर तरी काढण्याची प्रवृत्ती होते, असे जे प्रकार आहेत त्यामुळे पण बरेचसे गोंधळ आपल्या आजूबाजूला झालेले दिसायला आपल्याला बघता दिसतात. तर ह्याच्यामध्ये कोणाला कोणते राजकीय सध्याची परिस्थिती बाजूला ठेवा, पण हे जे प्रकार आहेत ते सर्व सर्वांबरोबर होतात. मी सुरुवातीला जी उदाहरणं दिली मी रिपीट करतो, हे सगळे जे लॉजिक आहेत ते विजय मल्ल्या, नीरव मोदी, विजय मल्ल्यानी नऊ हजार करोडचे बँकेकडून लोन घेतलं होतं आणि ते गायब झाले. नीरव मोदी साहेबांनी चौदा हजार करोड पीएनबी कडून घेतले, एलओयू, डुप्लिकेट एलओयू देऊन. त्यानंतर सत्यम स्कॅम मध्ये रामलिंगम राजू यांनी अकाउंट कुक केले आणि ती सत्यम कॉम्प्युटर्स टेक महिंद्राला घ्यावी लागली. सत्यम म्हणजे जे रामलिंग रामलिंगम राजू आहेत त्यांचा फॉल फ्रॉम the grace आहे. त्यानंतर ललित मोदी ज्यांनी I P L सुरू केलं त्यांनी पण कसं पळून जावं लागलं. त्यानंतर सुब्रत रॉय सहाराचे जे प्रमुख होते करता धरता, त्याच्यामध्ये त्यांनी एकवीस का चोवीस हजार करोड जे इलिगली इन्व्हेस्टर्स कडून गोळा केले त्याबद्दल काय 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 त्यांना अटक झाली आणि काय पुढे झालं ते आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यानंतर पी सी जॉर्ज, केरळाचे पॉलिटिशियन, त्यांचं काय झालं आपल्याला माहिती आहे. शायनी आहुजा जो एक बडिंग ऍक्टर होता दोन हजार नऊ मध्ये बॉलिवूडमध्ये, त्याच्यावर जो बलात्काराचा गुन्हा दाखल झाला त्यानंतर त्याच्या करिअरची वाताहत झाली. त्यानंतर राज कुंद्रा, शिल्पा शेट्टीचे पती, त्यांच्यावर पण पोर्नोग्राफी केसमध्ये जे दोन हजार एकवीस मध्ये प्रकरण झालं ते. त्यानंतर अमर सिंग, कॅश फॉर वोट जे आहे स्कॅम आहे तो. त्यानंतर आसाराम बापू, कार्तिक चिदंबरम, लान्स आर्मस्ट्रॉंग हे झाले भारतीय. आपल्याला जर जागतिक दर्जाचे बघा पाहायचे असतील तर Richard Nixon Watergate scam scandal जे होतं ते रिचर्ड निक्सन हा अमेरिकन सदस्य, रिचर्ड निक्सन हे अमेरिकेचे सदतीसावे राष्ट्रपती होते, पण वॉटरगेट स्कॅन्डलमध्ये त्यांना रिझाईन करावं लागलं. तो एक मोठा फॉल फ्रॉम the grace होता, म्हणजे राखेतून फिनिक्स झाला नाही, फिनिक्स ती परत राख झाली असा प्रकार येतो. त्यानंतर Lance Armstrong, Tour de France Tour de फ्रान्सचे ते सात वेळा विजय जग विजेते होते आणि त्यानंतर त्यांनी जे डोपिंग केलं, जे डोपिंग स्कॅन्डलमध्ये त्यांचं नाव आलं आणि ते सक्सेस ते प्रूव्ह पण झालं, त्यामुळे जो गोंधळ झाला तो. त्यानंतर हार्वे वाईन्स्टाईन, हॉलिवूड राज एकेवेळी एकेवेळी एकेकाळी हॉलिवूडवर राज्य करणारा हा हार्वे वाईन्स्टाईन नंतर सेक्शुअल हॅरॅसमेंटच्या केसमध्ये मी टू मुवमेंटमध्ये त्याची त्याच्या आयुष्याची वाताहत लागली. त्यानंतर एलिझाबेथ होम्स, थेरानोस सारखी कंपनी तिने सुरू केली होती, जी जी असं त्याचं लॉजिक असं होतं, एका रक्ताच्या एका थेंबावरून आपण सगळे तुमचे जे टेस्ट आहेत, बॉडी टेस्ट आहेत, त्या करता येऊ शकतील असं त्याचं म्हणणं होतं. पण तिने जी कंपनी उभी केली ती पूर्ण खोट्या बोलण्यावर होती. त्यामुळे fake it until you make it किंवा make it until you fake it असा जो प्रकार आहे, त्याचं एलिझाबेथ होम्स हे चांगलं उदाहरण आहे. बिल कॉस्बी ज्यांच्यावर अगेन सेक्शुअल हॅरासमेंट, अतिशय उत्कृष्ट शिखर गाठलेली व्यक्ती तिथे गेल्यानंतर काय प्रकारचे वागणूक करतात आणि त्यानंतर त्यांचा फॉल फ्रॉम the grace, त्या फिनिक्सची राख कशी होते याचं हे चांगलं उदाहरण आहे. टायगर वुड्स, जगावर राज्य करणारा हा गोल्फ खेळणारा खेळाडू, दोन हजार नऊ मध्ये जे सेक्शुअल बाकीचे स्कॅन्डल होते किंवा अफेअर्स होते यामुळे त्याच्या करिअरची वाट लागली. याच्या मागे ऑफिस पॉलिटिक्स पण असू शकतं कदाचित, पण शेवटी अल्टिमेटली चूक त्याची वैयक्तिक होती. त्यानंतर उदाहरण द्यायचं तर बर्नी मॅडॉफ, दोन हजार आठ मध्ये जो काही गोंधळ जगामध्ये झाला आर्थिक, त्याच्यामध्ये मॅडॉफने जी पॉन्झी स्कीम लॉन्च केली होती त्याच्या त्यामुळे सगळ्या जगाची वाट लागली. त्यानंतर एक तुम्हाला निकोलाय वाविलोव नावाचा एक सायंटिस्ट होता रशियन, त्यांनी त्यांनी प्लांट बायोलॉजिस्ट म्हणून खूप चांगलं काम केलं होतं. त्यांनी आणि त्याची आणि स्टॅलिनचे जेव्हा मतभेद झाले त्यानंतर या निकोलाव त्यानंतर या निकोलाय वाविलोवला अटक करण्यात आली वगैरे वगैरे या ज्या गोष्टी आहेत त्या. सांगायचा मुद्दा, ही जी उदाहरणं आहेत आपण कोणाला व्यक्तीला टार्गेट करण्याचा किंवा त्यांची जजमेंट करायचा प्रयत्न करत नाहीये. ह्या ज्या गोष्टी आहेत की आपण काबड कष्ट करून काहीतरी मिळवतो मिळवण्याचा प्रयत्न करतो, एका लेवलला पोहोचतो आणि त्यानंतर ह्या ज्या हे जे साईड ट्रॅक्स आहेत, एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत, त्यामुळे आपल्या करिअरची, आपल्या परसेप्शनची, आपल्या ब्रँडची, आपल्या पब्लिक ट्रस्टची, आपल्या पब्लिक इमेजची वाट जी लागते, आपल्या कुटुंबाला त्रास होतो, त्याच्या मागची कारण आपण पाहतोय. त्यानंतर त्यानंतर होतं not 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 able to manage office politics or score settling. म्हणजे या केसमध्ये या या सगळ्यांच्या केसमध्ये जेव्हा एखादी व्यक्ती काहीतरी यश मिळवू लागते तेव्हा त्याचे जसे मित्र आणि त्याचे टीम बनत झाले त्याप्रमाणे त्याचे प्रतिस्पर्धी बनतात आणि त्यातले काही शत्रू पण असू शकतात. प्रतिस्पर्धी वेगळे आणि शत्रू वेगळे. तर हे शत्रू तुम्हाला कोणत्या ना काही ना काही करून तुमचे पाय खेचण्याचा प्रयत्न करत असतात. आणि हे जे पॉलिटिक्स आहे, हे राजकारण जे आहे ते आपल्याला समजत नसेल किंवा आपण त्याला कमी लेखत असू तर बऱ्याच वेळा आपल्या आपल्याकडून चुका घडू शकतात, हे आपण पाहतोय या सगळ्या उदाहरणांमध्ये. त्यानंतर ओव्हर एस्टिमेटिंग सेल्फ एफिशियन्सी म्हणजे सेल्फ सफिशियन्सी, मीच अहम अहम परमास्मी, मीच आहे, मीच सगळं करणार आणि मला कोणी काही करू शकत नाही. ही मेंटॅलिटी जेव्हा, ही मानसिकता जेव्हा आपल्या अंगाअंगामध्ये, आपल्या मेंदूमध्ये भिनते तेव्हा मात्र आपली निर्णय क्षमता डॅमेज होते किंवा अफेक्ट होते, त्याच्यावर परिणाम होतो आणि आपण चुकीचे निर्णय घ्यायला लागतो. त्यानंतर हे जे पब्लिक हे जे याचे जे साईड इफेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये not being able transparent आणि ऑनेस्ट, आपली जी पारदर्शकता किंवा ऑनेस्टी, सत्य बोलण्याची क्षमता आपली सगळी ढासळते किंवा आपण ते बोलत नाही.
त्यानंतर आपण एक्सेसिव्ह रिस्क घ्यायला लागतो. कोणतेही कृत्य करत असताना जे साईड इफेक्ट्स असतात, रिस्क आणि रिवॉर्ड रेशो असतो, याच्यामध्ये आपल्या कॉर्पोरेट लाईफमध्ये, सामाजिक लाईफमध्ये, पर्सनल लाईफमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी रिस्क असते आणि त्यामध्ये रिवॉर्ड पण असतो. आता ही जी रिस्क आहे ती जी आपल्याला समाजाने, आपल्या राष्ट्राने, आपल्या कायदे पद्धतीने जे बांधून दिलेले रूल्स आहेत, बाउंड्रीज आहेत, त्याच्यामध्ये आपण ती रिस्क घेतोय का? का आपण जी रिस्क घेतोय ती या सगळ्या बाउंड्रीच्या बाहेरची आहे? एथिकल बाउंड्रीज, मोरल, नैतिक बाउंड्रीज, नैतिक मर्यादा आणि आर्थिक मर्यादा, त्याचबरोबर कायद्याच्या कायद्याच्या मर्यादा, ह्या जर ओलांडून आपण काहीतरी करत असू, त्या बाउंड्रीज आपण क्रॉस करणार असू, तर त्याचे परिणाम आपल्याला शंभर टक्के भोगावेच लागणार आहेत. त्यानंतर हे सगळं आल्यानंतर जो जो उन्माद येतो, ही जी अमर्याद पॉवर, पैसा आल्यानंतर आणि कोणच आपलं काहीच वाकडं करू शकत नाही, हे जेव्हा लक्षात येतं लोकांच्या, की असं त्यांना जेव्हा वाटतं, तेव्हा हे जे आपलं बिहेवियर आहे, आपली जी वागणूक आहे इतरांप्रती किंवा समाजाप्रती किंवा जनरल वागणूक, ही बदलत जाते. मग त्याचा लोकांना त्रास होऊ लागतो, ही टॉक्सिक वागणूक होऊ लागते आपली. आणि त्या त्यानंतर त्यामध्ये मग आपले वादविवाद, मग त्यामुळे आपले वादविवाद निर्माण होतात आणि त्यामुळे या वाद विवादांमुळेच आपण जे काही फिनिक्स सारखी भरारी घेतली आहे आयुष्यामध्ये, करिअरमध्ये, कारकिर्दीमध्ये, त्याला डाग लागू लागायला सुरुवात होते. आणि जर योग्य वेळी हे जे रेड फ्लॅग्स आहेत, हे डाग लागण्याचे रेड फ्लॅग्स आपण योग्य वेळी ओळखले नाहीत आणि त्याच्यावर आपण योग्य ती कारवाई घेतली नाही, केली नाही किंवा योग्य ती काळजी घेतली नाही, तर मात्र ह्या रेड फ्लॅग्सचं पुढे काय होतं ते आपण पाहिलंच आहे. त्यामुळे हे जे रेड फ्लॅग्स आहेत ते पण आपल्याला दिसत असून आपण आंधळे होतो, डोळे असूनही आंधळे होतो. आपल्याला दिसत असून आपल्याला वाटतं की काही नाही, ठीक आहे, माझ्याकडे अमर्याद पैसा आहे, माझ्या मागे कोणतरी मोठी ताकद उभी आहे, माझ्याकडे अमर्याद लोकांची पॉवर आहे, त्यामुळे मी काही करिअर केलं तरी माझं काही कोणी काही करू शकणार नाही. त्यामुळे हे जे रेड फ्लॅग्स आहेत त्याकडे आपण दुर्लक्ष करतो किंवा इग्नोर करतो. त्यामुळे हे जे परिणाम होतात ते आपल्याला पुढे भोगायला लागतात, असा प्रकार आहे. त्यानंतर डिस्कनेक्शन, आपण हे जे हा जो ही जी उन्माद आहे त्या तो उन्माद आपल्याला जी सत्य परिस्थिती आहे, आपले मित्र, आपले टीम, याच्यामध्ये काही लोक नेहमी आपल्याला हे समजून हे जाणून देण्याचा प्रयत्न करत असतात की तू जे करतोयस ते अति होतंय, तू जरा खाली, तू take it low, take it slow, तू थोडासा कंट्रोल कर. पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो कारण आपण त्या उन्मादामध्ये असतो, शक्तीच्या, पॉवरच्या, ताकदीच्या. त्यामुळे हे disconnection from people and reality, सत्य परिस्थितीपासून आपण स्वतःला वेगळे वेगळे त्या सत्य परिस्थितीच्या आपण वर आलेलो आहोत, आपण त्याचा काही परिणाम आपल्या कारकिर्दी कारकिर्दीवर आपल्यावर होणार नाही. ही जी हा जो उन्माद, ही जी ही जी रग, हा जो माज मनामध्ये निर्माण होतो, त्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो. आणि त्यामुळे हे ज्या ह्या जी आपण उदाहरणं पाहिली, विजय मल्ल्या असतील, नीरव मोदी असतील, रिचर्ड निक्सन असतील, लान्स आर्मस्ट्रॉंग असतील, किंवा हे जे रशियन सायंटिस्ट होते निकोलाय वाविलोव असतील, आसाराम बापू असतील, राज कुंद्रा असतील, ललित मोदी असतील, सुब्रतो रॉय असतील, हे जे व्यक्ती आहेत त्यांनी आयुष्यामध्ये काहीतरी हान्सी क्रोनी असेल, हे यांनी काहीतरी आयुष्यामध्ये कमवलं होतं आणि त्यासाठी कमवण्यासाठी भरपूर काबाड कष्ट केले होते. पण त्यानंतर काहीतरी कुठेतरी काहीतरी चुकल्यामुळे किंवा काहीतरी चुका केल्यामुळे किंवा हे जे आपण आतापर्यंत पाहिले पॉइंटर्स त्याच्याकडे लक्ष न दिल्यामुळे त्याचा त्यांचा घात झाला आणि त्यांच्या फिनिक्स जो होता तो तो फिनिक्सची परत राख झाली असं म्हणता येईल. तर या गोष्टींमधून आपण शिकणार काय? या गोष्टी जर आपल्याला काबाड कष्ट करताना ह्युमिलिटी, काबाड कष्ट करताना प्रत्येकजण जेव्हा वर जातो, तुम्हाला एक गंमत सांगतो. एनडीए मध्ये मी दोन हजार मध्ये एक महिनाभर मला काम करण्याचे एनडीए खडकवासला तिकडे काम करण्याची मला संधी मिळाली होती एक ज्युनियर इंजिनियर म्हणून. आम्ही ते सगळे जे स्क्वॉड्रन्स आहेत त्यांना व्हिजिट करून त्यांचे पीसी मशीन जे होते तो साफ करायचो किंवा त्यांची मेंटेनन्स करायचो, सुदान ब्लॉक वगैरे सगळ्या. तर तिकडे नेव्ही ब्लॉक जो आहे त्या नेव्ही ब्लॉकमध्ये एक लाकडी जिना होता आणि त्या लाकडी जिन्यावरून वर जाताना तिथे एक बोर्ड पाटी लिहिली होती, greet the people when you are going up, greet the people who are coming down. म्हणजे त्या जिन्यावर पाटी होती ती, त्याच्यावर लिहिलं होतं, when you are going up, greet the people who are coming down, when but because greet when you are going up, greet the people who are coming down, because when you are coming down, these people will be going up. त्यामुळे आयुष्यामध्ये आपल्याला जरी काही लोक आपल्या खाली असतील आता, तरी पण ते पण काबाड कष्ट करतायत, ते पण कष्ट करतायत, त्यामुळे त्यामुळे त्यांची पण प्रगती होणार आहे. त्यामुळे आपण वर जाताना जे लोक खाली येत आहेत किंवा जे लोक आपल्यापेक्षा खाली आहेत त्यांच्याशी व्यवस्थित वागा, कारण आपण जेव्हा खाली येऊ करिअरमध्ये किंवा आयुष्यामध्ये, तेव्हा यातले बरेच लोक वर चाललेले असतील आणि आपल्याला जर असं वाटत असेल की त्या लोकांनी पण आपल्याशी व्यवस्थित वागावं, तर आपण जेव्हा वर चाललेलो असतो तेव्हा आपण सगळ्यांशी व्यवस्थित वागलं पाहिजे. हा एक अतिशय महत्वाचा धडा मला त्या दोन हजार म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी मिळाला होता आणि हे ते जे चित्र आहे ते मला अगदी क्लिअरपणे आत्ता पण डोळ्यासमोर दिसतं नेव्ही ब्लॉकमध्ये ती जी पाटी होती ती. त्यामुळे आपण शिकतो काय, आपण या हे जे आपल्या आजूबाजूला घडतायत घटना, वाल्मिकी कराड असतील, dhananjay munde असतील, ललित मोदी असतील, नीरव मोदी नीरव मोदी असतील, विजय मल्ल्या असतील, हार्वे वाईन्स्टाईन असेल आणि आसाराम बापू असतील, शायनी आहुजा असेल, आपण राज कुंद्रा असतील, आपण याच्यापासून शिकतो काय? सत्यलिंग रामलिंगम सत्यम कम्प्युटरचे मालक असतील, रामलिंगम राजू, याच्यापासून आपण शिकतो काय? हन्सी क्रोनी असेल ज्यांनी आपला जीव जीव गमावला अल्टिमेटली, यापासून शिकतो काय? अतिशय महत्वाचं. आणि जर आपल्याला न्यूयॉर्क टू बीड ही जी मेंटॅलिटी आहे ती सगळी सेम आहे. त्याच्यामध्ये आम्ही बा आम्ही शहाणे आणि बाकीचे वेडे आणि बाकीचे शहाणे आणि आपण वेडे असं काही नाहीये. त्या त्या क्षणाला तो जो एक मोमेंट येतो, विकनेस, मोमेंट ऑफ विकनेस जो येतो आपल्या मनामध्ये, मेंदूमध्ये, तेव्हा आपण स्वतःची काळजी घेतो का? स्वतः स्वतः तेव्हा आपण योग्य निर्णय घेतो का? तेव्हा आपण जे moral, ethical, legal, financial, political, social boundaries आहेत त्याच्यामध्ये राहून आपला आपण निर्णय क्षमता ठेवतो का, राखतो का? हे अतिशय महत्वाचं आहे. आणि आजच्या व्हिडिओचा हाच मुद्दा होता की न्यूयॉर्क टू बीड कोणतेही असो, लंडन असेल, सातारा असेल, बीड असेल, लातूर असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, जळगाव असेल, लंडन असेल, पॅरिस असेल, मॉस्को असेल, न्यूयॉर्क असेल, लॉस लॉस एंजलिस असेल, पेरू असेल, लिमा असेल, ते जा, पण हे जी मानसिकता आहे त्याच्यावर कंट्रोल असणं अतिशय महत्वाचं आहे. कारण राखेमधून आपण फिनिक्स सारखी भरारी घेतोच, पण त्या फिनिक्स झाल्यानंतर परत आपले राख होऊ नये याची काळजी घेणं जास्त महत्वाचं. धन्यवाद.